उपजिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिला. निवेदन मार्फत आम्ही हे सांगण्यात आला, आम्ही हे सांगितलं की हे जे घटना घडली गाजापूर, विशालगड गाजापूर या भागात, जिथं अतिक्रमण नव्हता तरी धार्मिक स्थळाला एक भगवे आतंकवाद्यानं निशाणा बनविलं. एक माप मोठ्या संख्येने येऊन गोरगरिबाचे घरं जाळले. तिथं मुसलमानांना एक समुदाय म्हणून टार्गेट करण्यात आला. याचा आम्ही जाहीर निषेध केला आणि माननीय मुख्यमंत्री साहेबाला पण आम्ही सांगू इच्छितो, यांच्या विरोधात मोठीत मोठी कारवाई व्हावं आणि यांना लवकरात लवकर गिरफ्तारी करावं आणि ज्या लोकांचा नुकसान झाला, जे लोकांचे घरं तुटले, घरं जाळली आणि जे पण मारहाणी झाली, त्या लोकांना लवकरात लवकर सरकारकडून मदतीची आम्ही गुहार लावली आणि सरकारनं लवकरात लवकर त्यांची मदत करावी, हीच नम्र विनंती आम्ही केली निवेदनच्या माध्यमातून.